नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाच पांडवांनी राजसूय यज्ञ कसं केला हे सांगणार आहे. ज्यावेळेस कृष्ण भगवान, पाच पांडव, द्रौपदी, कुंती माता हे सर्वच बसले असताना काय झालं तर नारद मुनी असणारे यमलोकी गमन करत करत गेले होते. आणि त्या यमलोकी गेल्यानंतर कृष्ण भगवंतांनी यमाने असणार त्यांना आसन दिलं, त्यांची पाद्यपूजा केली आणि नारद मुनीचं येण्याचं कारण विचारलं. आणि त्यांच्या शेजारी मग पंडू राजा असणारे हे पाच पांडवाचे जे वडील होते, जे पिताश्री तिथं बसलेले होते, ते जी पूजा असे होते. यम त्यांना जाचणी करत नव्हता, काही नाही, योग्य आसन द्यायचा, बसवाचा मान सन्मान द्यायचा. पण त्यांना दररोज असणार काय व्हायचं तर यमानं जाचणी करायची, जे पाप पुण्याचा ठेवा होता ती तिथं व्हायचा. आणि मग सर्व जणांना काय करायचे तर जाच करायची त्या ठिकाणी यम. हे पाहून रोज कंटाळा आलेला होता. आपल्याला काय करावं, आपण काय कसं स्वर्गीलोकी जावं, आपण वैकुंठात कसं गमन करावं, ही पंडूराजा सारखं विचारायचे. आपलं पुण्य कमी पडलं म्हणून आपण यमलोकामध्ये आलोत, आपल्याला दररोज ही जाचणी यमाची पाहू वाटेना गेली आहे, त्रास होऊ लागला आहे, असं व्हायचं. आणि मग करत असताना सांगितलं, निरोप द्या माझ्या पांडवांना की तुम्ही राजेश यज्ञ करा आणि मला पुण्य प्राप्त करून द्या आणि मग मी स्वर्गलोकाला जाणार आहे. असं म्हणल्यानंतर गमन करत करत नारद मुनी कुठं आले तर इंद्रप्रस्थला आले. आणि इंद्रप्रस्थ आल्यानंतर पाच पांडव तिथं बसलेले होते आणि तिथं गमन झालं राजवाड्यामध्ये. झाल्यानंतर लगेच काय केले, धर्मराज उठले आणि नमस्कार केला, स्वागत केलं, पूजा केली नारद मुनीची. आणि नारद मुनी, तुम्ही आलात, आम्हाला दर्शन मिळालं, मी कित्येक तरी असणार तुमच्या दर्शनासाठी वाटत होतं, मला कधी नारद मुनीचं दर्शन होईल असं वाटत होतं. आणि कुठून आलात, कसं गमन करत आलात हे विचारल्यानंतर नारद मुनी सांगितले, मी तुम्हाला एक निरोप घेऊन आलेला आहे. तर कसा निरोप आहे तर तुम्ही काय करा, राजसूय यज्ञ करण्यासाठी तुम्हाला तुमच्या पंडू राजानं पिताश्रीनं सांगितलेलं आहे, यमलोकामध्ये आहे ते आणि त्यांना स्वर्गलोकाला जायचं आहे आणि पुण्य कमी पडल्यामुळे त्यांनी तिथं थांबलेले आहेत. तर राजसूय यज्ञ केलं तर भरपूर पुण्य प्राप्त होईल आणि ती स्वर्गलोकाची प्राप्ती करते म्हणून सांगितल्याबरोबर पंडूराजांनी होकार दिला, मान हलवली, ठीक आहे आम्ही करूत म्हणले. पण कसं करायचं? मग आज गेल्यानंतर पाच पांडव एका ठिकाणी बसले आणि एकमेक विचार करू लागले, हे राजसूय यज्ञ म्हणजे सोपा नाही, कसा करायचा? आणि ती 360 दिवस लागते दररोज, हत्तीच्या सुंडी एवढी तर धार यायची तुपाची दररोज, असाही राजसूय यज्ञ करायचा, कसं करावं कोडं पडल्यानंतर सगळ्यांनी विचारपूस केली आणि सांगितलं, कृष्ण भगवंत आहे ते, आपण त्यांना बोलवून घेऊया आणि त्यांनी आल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. म्हणल्यानंतर धर्मराजांनी काय केलं, असणार कृष्ण भगवंताला बोलवण्याचा आदेश दिला.
पत्र दिलं, मुद्रिका दिली आणि आपली राजाचं चिन्ह पाठवलं बोलून पाहून. आणि बोलवून घेतल्यानंतर कृष्ण भगवंताला सांगितलं की असा असा आम्हाला निरोप आलेला आहे राजसूय यज्ञ करण्यासाठी, आम्हाला राजसूय यज्ञ करायचा आहे. मग कृष्ण भगवंतांनी सांगितले की जरासंघ असणारा हा राजा शूर आहे, पराक्रमी आहे. आपल्या द्वारके नगरीवर 17 वेळा त्यानं आक्रमण केलं आणि हा त्यातलं 22,000 राज्य आहेत 22. आणि का तर जरासंघानं तेवढ्या राज्य लोकांना कैदेमध्ये टाकलेलं आहे, त्यांची सुटका करू, भरपूर धनप्राप्ती देतील, सगळे आपल्या काय करतील तर आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील, राजसूय यज्ञाचा भाग घेतील म्हणून सांगितल्यानंतर ठीक आहे म्हणले. आणि मग भीम चारी भाऊ असणारे चार दिशेला गेले आणि भीम असणारा कृष्ण भगवंतासोबत जरासंघाच्या माधवनगरीला गेला. तिथं मग जरासंघासोबत युद्ध करायचं होतं. युद्ध त्या ठिकाणी मग कसं युद्ध करायचं तर ह्यांनी ब्राह्मण वेशीमध्ये गेले आणि ब्राह्मण वेशीमध्ये जाऊन मग जे असणारं ठिकाण होतं बसण्याचं, जे आल्यानंतर पाहुणे पाहुणचार कुठं करते यज्ञ मंडपामध्ये त्यांनी निवांत बसले. मग त्यांनी सांगितलं जरासंघाला की कोण आलेलं आहे, तर दोन ब्राह्मण आलेत आणि ते तुम्हाला भेटायचं म्हणतात. भेटायचं म्हणतात म्हणल्यावर जरासंघ भोजनाचं असणारं ताट सरकावलं आणि कोण आदिती भू आहेत आधी पाहावं आणि त्यांना असणारं भोजन घालावं आणि नंतर आपण जेवावं म्हणून तो राजा उठला आणि पाहतो पाहण्यासाठी आला तर ह्यांनी ब्राह्मण वेशीमध्ये असल्यामुळं त्यांना ओळखू आलेलं नाही तर. आणि मग काय केलं तर काय पाहिजे म्हणून विचारलं तर मला विद्ध पाहिजे म्हणून सांगितलं. आम्हाला विद्ध करा, आमच्यासोबत विद्ध करा. त्यावेळेस मग सांगितलं राजानं की मी ठीक आहे आणि मी विद्ध करण्यासाठी तुमच्या संग तयार आहे. आता विद्ध कसं करते मी पुढं.